Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण आता थेट दिल्लीपर्यंत पोहोचलंय. शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची तक्रार थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. धंगेकरांनी पत्र लिहून मोहोळांची दिल्लीत तक्रार करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता हे सगळं सुरू असताना रवींद्र धंगेकर पुण्यातील जैन बोर्डिंगमध्ये पोहोचले होते. मुरलीधर मोहोळ यांनी याच ठिकाणी जैन मुनींसोबत चर्चा करत प्रकरणावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर धंगेकरही तिथे पोहोचले, आंदोलकांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा काय असणार याबद्दलची तपशीलवार माहिती सगळ्यांना सांगितली आहे.
बोलणार नाही. मला महाराजांनी जे उपदेश दिले, जे सूचना केल्या त्यांचा मी आदर ठेवलाय. नाहीतर रवी धंगेकर हा ठरलेले आंदोलन कधी बंद करत नाही. एका स्वामींनी जेव्हा उपदेश केला त्यामुळं त्यांचा मान राखलाच पाहिजे, कारण आपण शेवटी धार्मिक आहे, भावनिक आहे आणि त्यांची तडफड बघून एक तारखेला मी त्यांच्याबरोबर जे ते सांगतील त्या आंदोलनात मी बसणार आहे. आपण आणि प्रामुख्यानं म्हणजे आता तुम्ही हे शरीर जी प्रसार माध्यम आहे यांनी हा आवाज उठवला आहे आणि आम्हाला ताकद दिली, म्हणून तुमच्या सर्वांची सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत मला उठवत होता, म्हणून तुमच्या मनापासून आभार का मानतो. तर एक ज्वलंत कार्यकर्त्याला तुम्ही ताकद दिली आणि त्याला झोपून नाही दिला, आणि ते झोपून नाही दिल्यामुळे हे सगळं समाजाला परत मिळतंय. ह्याला पूर्णपणे हे प्रसार माध्यमांची ताकद आहे आणि ज्या वेळेला प्रसार माध्यम उतरतं तेव्हा देशातले दिल्लीत तो आवाज जातो, तो आवाज दिल्लीत गेलेला आहे आणि दिल्लीतला आवाज खाली आलेला आहे आणि त्यामुळे लगेच मेल पोचलेला आहे. जी यंत्रणा ही राज्याच्या हातामध्ये, या यंत्रणेचे प्रमुख फडणवीस साहेब यांनी बी हा मुद्दा घेतलेला आहे आणि त्यामुळे आता याच्या पुढे कुठलीही ताकद, संचालक असो कोणी असो, यांची कोणची ताकद इथं चालणार नाही. एकदा जर गृह खात्याचे आमचे मंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुणे कमिशनरला एक फोन केला तर पाचव्या मिनिटाला सगळे संचालक इथं उभे राहतील लाईनी. ही सगळी यंत्रणा आपल्या जवळ आहे, म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचे बी मनापासून आभार मानतो मी. संचालक इथं पळत येतील फक्त एक फोन केला तर काय त्याच्यामध्ये आता मला शंका वाटत नाही. पण मला शिंदे साहेबांनी सांगितलंय
त्याच्यातही पुण्याच्या खासदारांनी पुढाकार घ्यावा का त्या संचालकांनी?
नाही ना आता कोणी घेऊ नका, आता घेतला घेणाऱ्यांनी ज्यांनी आता कोणी घेऊ नये आणि तेवढी काळजी त्यांनी स्वतःची करावी. आता पुढचं काय आपल्या जीवनात काय होणार आहे ते आता त्यांनी त्यांच्या जीवनाची काळजी करावी. कारण जे स्वप्न चार हजार कोटीतलं इथलं बघितलं होतं त्यातले किती आपल्यापर्यंत पोहोचणार आहे ते स्वप्न त्यांचं धुळीच मिळेल. पण आता मला त्यांच्यावर बोलायचं नाही, कारण शिंदे साहेबांनी काल सांगितलं ते हा तोडगा निघणार आहे. पण माझं युद्ध हे संपलेलं नाही आहे. वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध मी लढणार.